श्रोते हो नमस्कार. सादर करत आहोत आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागाचा दिवाळी अंक दीपवाणी. सलग तीन महिने अखंड रात्र आणि मग तेवढाच प्रदीर्घ दिवस. हे पृथ्वीवरचं आश्चर्य पाहायला मिळतं ध्रुवीय प्रदेशात. तिथला मध्यरात्रीचा सूर्य प्रत्यक्ष अनुभवल्यानंतर या किरणांच्या उत्सवाचे मनोहारी रंग उलगडून दाखवलेत आमच्या सहकारी उमा रायकर यांनी. ऐकूया त्यांच्याच शब्दात मध्यरात्रीचा सूर्य.
मध्यरात्रीचा सूर्य या नावातच विसंगती दडली आहे. सूर्य दररोज उगवतो आणि मावळतोच, तर मग तो मध्यरात्री दिसेलच कसा? पण जर तो मावळलाच नाही तर? खरंच नुसता कल्पनाविलास वाटतो नाही का? पण ध्रुवीय प्रदेशातल्या उन्हाळ्यात वर्षातले तीन ते सहा महिने सूर्य मावळत नाहीच मुळी. शाळेत भूगोलाच्या पुस्तकात हे वाचलं होतं, पण तरीही मनात कुतूहल होतंच. हे आश्चर्य प्रत्यक्ष पाहावंच म्हणून नॉर्वे या देशात जायचं ठरवलं. कर्कवृत्त आपल्या देशातून जातं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहेच. उत्तर दिशेला त्याला समांतर असणारं आर्क्टिक वृत्त आहे. त्याच्याही उत्तरेकडे गेल्यास उन्हाळ्यामध्ये मध्यरात्रीचा सूर्य दिसतो. नॉर्वेच्या उत्तर भागात ट्रॉम्सो नावाचं एक टुमदार गाव आहे. आम्ही तिथे जायचं ठरवलं. जून महिना हा नॉर्वेतल्या उन्हाळ्याचा महिना आणि म्हणूनच मध्यरात्रीच्या सूर्याचाही हाच मोसम. नोव्हेंबर ते एप्रिलमधल्या उणे तापमानातल्या प्रदीर्घ शीतरात्रीनंतर एप्रिलपासून रात्र लहान होऊ लागते, दिवस मोठा होऊ लागतो आणि मेच्या शेवटापासून दिवस इतका मोठा होतो की तो पुढे तीन महिने सलग टिकतो. जूनपासून आर्क्टिक सर्कलच्या उत्तरेला सूर्य मावळतच नाही. म्हणूनच आपल्या घड्याळात मध्यरात्रीचे बारा वाजले तरीही सूर्य आकाशात तळपतच राहतो. ऑगस्टपासून तो पुन्हा रोज काही तास मावळू लागतो आणि नोव्हेंबरपर्यंत अदृश्यच होतो.
पुन्हा एकदा अखंड तीन महिन्यांची रात्र सुरू होते. सूर्यदर्शन अजिबात होत नाही. या काळात चंद्र, तारे आणि अरोरांचा प्रकाश खेळ हाच रात्रीचा आधार ठरतो. फेब्रुवारीपासून निसर्गचक्र पुन्हा फिरतं आणि सूर्य एक दोन तास हजेरी लावू लागतो. वसंताचं आगमन होतं आणि एप्रिलपासून तिथला निसर्ग सूर्याच्या अक्षय प्रकाशात न्हाऊ लागतो. सृष्टीचं हे अजब चक्र गेली शेकडो वर्ष सुरू आहे. उन्हाळ्यात मध्यरात्रीचा सूर्य पाहण्यासाठी आणि हिवाळ्यात अरोरांची स्वर्गीय आभा पाहण्यासाठी जगभरातले पर्यटक नॉर्वेला भेट देत असतात. आम्ही जूनच्या सुरुवातीला ट्रॉम्सोला पोचलो. दुपार झाली होती. आकाश निरभ्र दिसत होतं. ढगांच्या अडथळ्याविना मध्यरात्रीचा सूर्य दिसणार अशी आम्हालाही खात्री वाटत होती. आमचं हॉटेल समुद्रकिनाऱ्यावरच होतं. खोली छोटीच होती, पण एका भिंतीला पूर्णपणे काचा लावल्यामुळे बाहेरचा समुद्र, त्यावर डुलणाऱ्या बोटी, पलीकडच्या बेटावरचे डोंगर, त्यावर ओथंबलेले ढग हे सगळं काही छान दिसत होतं. रात्री दहाच्या ठोक्याला आमची बोट सफर सुरू होणार होती, म्हणून आठ वाजताच आम्ही जेवायला खाली उतरलो. पण सततच्या सूर्यप्रकाशाची सवय नसल्यामुळे घड्याळाकडे लक्षच गेलं नाही आणि जेवण आटपायला थोडा उशीरच झाला. नशीब बोट चुकली नाही. बरोबर दहाच्या ठोक्याला आमची सफर सुरू झाली. सूर्य होताच साक्षीला. साधारण सकाळचे दहा वाजता आपल्याकडे सूर्य जसा दिसतो त्याच पातळीवर ट्रॉम्सोतला सूर्य सतत दिसत राहतो. सकाळी पूर्व क्षितिजावर दिसणारा हा सूर्य दिवसभरात वक्ररेषेत सरकत सरकत संध्याकाळी पश्चिम क्षितिजावर येतो. रात्री पुन्हा आडवा सरकत सरकत सकाळपर्यंत पूर्व क्षितिजावर पोचतो. आतासुद्धा सूर्य लख्ख तळपत होता. सफर सुरू झाली. सूर्य तळपत असला तरीही भरपूर थंडी वाजत होती, त्यामुळे आम्ही भरपूर गरम कपडे घातलेले होतेच. सूर्यप्रकाश सतत डोळ्यासमोर असल्याने चक्क गॉगल्स देखील घातले होते. सभोवतालचा निळा काळा समुद्र, अधूनमधून दिसणारी बेटं आणि त्या हलत्या खेळत्या पाण्यावर चकाकणारी सूर्यकिरणं, जणू हा किरणांचा न संपणारा उत्सवच. रात्रीचे साडे अकरा वाजले तरी क्षितिजावरचा सूर्य तळपतच होता. दूरदूरची किनाऱ्यावरील घरं, झाडं, एखादी चुकार कार, सगळा प्रदेश एका अतर्क्य प्रकाशात नाहत होता.
बारा वाजता आमच्या बोटीने नांगर टाकला. इंजिन बंद करून बोट स्तब्ध उभी राहिली होती. बोट सुरू असताना झोंबणारा वारा आता जरा मंद झाला होता. आता फक्त समुद्राच्या लाटांचा हलका हलका स्वर आणि क्षितिजावरचा सूर्य एवढेच सर्व जाणीवांना भरून राहिलं होतं. हे पृथ्वीवरचं आश्चर्य आम्ही याची देही याची डोळा पाहत होतो. ते समाधान श्वासांबरोबर छातीत भरून घेत होतो. काही वेळाने बोट पुन्हा सुरू झाली आणि परतीच्या प्रवासाला लागली. रात्री एक वाजता बोट किनाऱ्याला लागली आणि आम्ही हॉटेलवर परतलो. आता रात्र हे फक्त आपल्या सोयीसाठी म्हणायचं, नाहीतर लख्ख उजेडच सगळीकडे. हे आश्चर्य काही महिन्यानंतर वेगळंच रूप घेणार. म्हणजे सूर्य रोज एक दोन तासांची रजा घेईल आणि नोव्हेंबर ते जानेवारीपर्यंत अदृश्य होईल. त्यावेळी असते सततची प्रदीर्घ रात्र. तो अनुभव देखील एकदा घेण्यासारखाच, पण तेच पुन्हा कधीतरी.
श्रोते हो, पुढचे काही दिवस रोज भेटूया दुपारी तीन नंतर नव्या पॉडकास्टसह. ऐकूया आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्तविभागाचा दिवाळी अंक दीपवाणी. संकल्पना जीवन भावसार, कार्यकारी संपादक सरस्वती कोवळेकर, संपादन सुनील कांबळे आणि गौरी देशमुख, तंत्रनिर्देशन राजेश शेजवळे आणि सूत्रसंचालन सुनील कांबळे.